उत्तरेचं पार्सल आम्ही उत्तरेलाच पाठवलं, ते परत कधी इकडे दिसणार नाही. जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांचं प्रतिपादन. ही लढाई आमच्या अस्तित्वाची होती. मेहनतीनं आणि कष्टानं ती आम्ही मिळवली. आम्ही सर्व माता भगिनींना आता खूप आनंद झाला आहे. उत्तरेचं पार्सल आम्ही उत्तरेलाच पाठवलं, ते परत कधी इकडे दिसणार नाही, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांनी 4 जून रोजी सायंकाळी 7 वाजता प्रसारमाध्यमांना दिली.
आम्हाला
कसा आनंद वाटतो तुम्हाला?
अतिशय चांगला असं एक आनंद आमच्या गगनात मावना, कारण ही लढाई अतिशय आमच्या अस्तित्वाची होती आणि अतिशय ती मेहनतीने कष्टाने आम्ही ती लढाई आज जिंकलो. त्यामुळे आम्हाला सर्व माझ्या तमाम माता भगिनींना सुद्धा खूप आनंद झालेला आहे ना सर्व.
गेल्या 1.5 महिन्यात आरोप प्रत्यारोप झाले, सगळं झालं, या सगळ्यानंतर देखील आज लंके निवडून आले, याचा आनंद नक्की आहे. लोणीचा काही कार्यक्रमात लंके साहेब म्हणले होते, लोणीचा पाहुणा आम्ही परत घरी पाठवू.
आज कसं झालं, लोणीचा पाहुणा म्हणजे परत उत्तरेचं पार्सल आम्ही उत्तरेला आज पाठवलेलं आहे, ते परत कधी दिसणार सुद्धा नाही इकडं. आणि आज अतिशय या ठिकाणी आम्हाला आनंद झाला आहे आणि जल्लोषात आमच्या या ठिकाणी हंगामामध्ये पावसामध्ये मिरवणूक चालू आहे. सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज विजयानंतर तुम्ही कोणाकोणाचे आभार मानता?
आज विजयानंतर सर्व आमच्या संपूर्ण नगर दक्षिण मतदारसंघाचा आम्ही आभार मानणार आहोत.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.